नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला तंत्रशास्त्रामधील एक दिव्य औषधीविषयी माहिती सांगणार आहोत, ह्याचा उपयोग सांगणार आहोत. मित्रांनो, ह्या औषधीय वनस्पतीचे नाव आहे स्वर्णक्षीरी किंवा ह्याला सत्यानाशीसुद्धा म्हणतात, ह्याला विलायतीसुद्धा म्हणतात आणि ह्याचे तंत्रशास्त्रामध्ये नाव आहे अजरकांटा. तर मित्रांनो, ही वनस्पती सर्वथा सर्व जागी उपलब्ध आहे, आपल्याला कुठेही मिळेल ही औषधी. तर ह्या औषधीचा उपयोग करून आपण आपले कितीतरी कार्य सिद्ध करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही तंत्रशास्त्रामध्ये औषधी खूप शक्तिशाली आहे. ह्याचे प्रयोग खूप रहस्यमयी आणि अलौकिक आहेत. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया की ह्याचा उपयोग करून आपल्याला ह्याचा फायदा कशा प्रकारे घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ह्या प्रकारे श्लोक आपल्यासमोर आहे. श्लोक आहे, शनिचर नवमी रात को जावय, श्वेत काली राई लगावय, बजर पुष्प लो हातो, अरि सब लोक हूँ मोह कराई, जहाँ जावे सिद्ध कराई. म्हणजेच शनिवारी ज्या दिवशी नवमी तिथी येईल त्या दिवशी रात्री 12च्या नंतर आपल्याला स्नान करून एक वस्त्र नेसायचे आहे पिवळ्या रंगाचे. पिवळ्या रंगाचे वस्त्र नेसून आपण हातामध्ये पांढऱ्या मोहऱ्या आणि काळ्या मोहऱ्या थोड्या थोड्या घेऊन मिक्स करून ह्या स्वर्णक्षीरीच्या झाडाजवळ जायचे आहे. ह्याला संस्कृतमध्ये तंत्रशास्त्रामध्ये बजर पुष्प किंवा अजर पुष्पसुद्धा म्हणतात. तर मित्रांनो, आपण ह्या झाडाजवळ रात्री 12च्या नंतर जायचे आहे आणि नंतर त्या झाडाजवळ गेल्यानंतर आपल्याला हा दिलेला मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, कहाँ की राणी अजरी कांटा, अमुकम शत्रुन करोमि वश्यम, जावत जहात वशीभूत होई, फल फुलत अजर कांटा दुहाई. तर मित्रांनो, आपल्याला काळी आणि पांढरी राई जी आपण आणलेली आहे, काळी आणि पांढरी मोहरी जी आपण आणलेली आहे, त्याला हातामध्ये घेऊन उजव्या हातामध्ये घ्या आणि त्यानंतर हा मंत्र केवळ त्यावर 108 वेळा म्हणा आणि त्या राईला त्या झाडावर टाका स्वर्णक्षरीच्या विलायतीच्या.
आणि त्यानंतर आपल्याला आपल्या आता हा प्रयोग आपण उत्तरमुखी होऊन करा, म्हणजे उत्तरेकडे तोंड करून करा. आणि अशा प्रकारे अभिमंत्रित मोहऱ्या त्या झाडावर टाकल्यानंतर आपण त्या झाडाचे उजव्या हाताने एक फूल तोडा. फूल तोडते वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला ह्याच्या पाकळ्या पडू द्यायच्या नाहीत. अत्यंत सावधपणाने आपल्याला ह्या झाडाचे फूल तोडायचे आहे. आणि फूल तोडून आपण हातात घेतल्यानंतर त्या झाडाखाली आपण जे मोहऱ्या फेकलेल्या आहेत त्या मोहऱ्यापैकी आपण 11 मोहऱ्या वेचून घ्या, म्हणजे जमा करा आणि ते मोहऱ्या आणि ते या झाडाचे फूल घेऊन आपण आपल्या घरी या. घरी आल्यानंतर त्याच रात्री एक पिवळ्या रंगाचे शुद्ध वस्त्र घ्या, छोटासा तुकडा घ्या आणि त्या वस्त्रामध्ये हे फूल आणि त्या मोहऱ्या टाका जे आपण तिथून वेचून आणले आहेत. आणि त्यानंतर आपल्यासमोर एक दीप लावा आणि दीप लावून ह्या पुतळीला आपण जी पुतळी तयार केली त्या पुतळीला एक वेळ फक्त गुग्गुळाची धूप द्या. गुग्गुळ आपल्याला किराणा दुकानामध्ये प्राप्त होईल, ज्या ठिकाणी आयुर्वेदिक औषधी विकल्या जातात त्या ठिकाणी आपल्याला गुग्गुळ प्राप्त होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ह्या पुतळीला एक वेळ गुग्गुळाची धूप द्यायची आहे, तर ही पुतळी सर्वथा सिद्ध होईल. ज्या वेळेस आपल्याला हा प्रयोग करायचा आहे ही पुतळी आपण अशी सुरक्षित ठेवा. चांगल्या ठिकाणी आपल्या घरामध्ये जिथे पवित्र स्थान असेल, जिथे स्त्रीची सावली जात नाही अशा ठिकाणी आपण ह्याला ठेवा. म्हणजे अपवित्रता ह्या पुतळीला लागू नये अशा प्रकारे ह्या पुतळीला ठेवून द्या. ज्या वेळेस आपला शत्रू आपल्याला परेशान करेल त्यावेळेस ही पुतळी हातात घ्या आणि हाच मंत्र आपण त्यावर 108 वेळा म्हणा आणि ह्या पुतळीचा फक्त स्पर्श आपल्या शत्रूला करा. म्हणजेच ह्या पुतळीचा स्पर्श शत्रूला झाल्याबरोबर शत्रू आपली शत्रुता सोडून आपला मित्र बनेल. आपला कितीही जुना शत्रू असो, कितीही कठीण शत्रू असो, तो आपला मित्र होईल. आणि ह्याच प्रकारे मित्रांनो, जर आपल्या घरामध्ये कुठे गायी असतील, म्हशी असतील, ते दूध कमी देत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण हा मंत्र पुतळीवर म्हणा आणि हा मंत्र म्हणून ही पुतळी आपल्या प्रत्येक गाई म्हशीला एक वेळ स्पर्श करा ह्याचा. म्हणजे आपण याचा चमत्कार पाहाल की आपल्या गाई म्हशी जे आहेत ते भरपूर दूध देतील, त्यांच्यावर कसल्याही प्रकारची कोणतीही विद्या चालणार नाही. जर कोणी वैद्य, कोणी तांत्रिक आपल्या गाई म्हशीवर विद्या करत असेल तर ती विद्यासुद्धा चालणार नाही. आपल्या गाई म्हशी आपल्याला खूप दूध देतील. आणि ह्याच प्रकारे मित्रांनो, जर आपल्या शेतामध्ये पीक कमी येत असेल, आपल्याला जर पिकाची शेतामध्ये वाढ करायची असेल तर आपले जे शेत आहे त्या शेताच्या ईशान कोनमध्ये ह्या पोटलीला ठेवा. तर आपण ह्याचा चमत्कार पहा, आपल्या शेतामध्ये दरवर्षीपेक्षा आपल्याला दुप्पट उत्पन्न झालेलं नक्कीच दिसेल. तर मित्रांनो, ह्या प्रकारे ही स्वर्णक्षीरी ही विलायती खूप शक्तिशाली आहे. हिचे प्रयोग खूप रहस्यमय आहेत. ह्या वनस्पतीचे तंत्रशास्त्रामध्ये खूप काही प्रयोग सांगितलेले आहेत. तर हा प्रयोग नील सारस्वती तंत्रामधला आहे. तर मित्रांनो, ह्याचे प्रयोग आम्ही अजून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तरी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.